नमस्कार, मी Sangita Kale. हो का, माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण काय बनवणार, इथं एक वाटी मैदा घेतला पहा, अर्धी वाटी पिठी साखर घेतली, अर्ध्या वाटीच्या कमी रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे तो बी, आणि एक वाटी गावरान तूप घेतलं आहे बरं का, आणि तूपही घरचं आहे. चला मग हे तूप एक बाऊल वाटी घेतली, त्याच्यात आपण हे तूप टाकून घेऊया. पहा, तूप काय गरम वगैरे केलेलं नाही आहे, तसंच घ्यायचं, गरम करायचं नाही अजिबात. अगदी घरचं तूप आहे, खूप छान आहे हे तूप, पाहू शकता तुम्ही. चला आता हे तूप आपण फेटून घेऊया बरं का. अगदी छान पद्धतीने फेटून घ्यायचं हे तूप आपल्याला. तुम्हाला वाटत असेल एवढं घट्ट आहे ना, आता कसं काय व्हायचं, पण ते पूर्ण असं फेटून घ्यायचं बघा. आणि खरंच खूप छान होतं असं फेटून, अगदी त्याची क्रीम तयार झाली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते फेटून घ्यायचं. हे बघा, बघा किती सुंदर झाले. असं पूर्ण मैत्रिणींनो हे फेटून घ्यायचे आपण. इथं मी पिठी साखर टाकते पहा. अगदी थोडी पिठी साखर आहे, जास्त बी नाही आहे. आता हे पूर्ण मी पिठी साखर घेऊन फेटणार आहे बरं का. पहा, अगदी छान अशी क्रीम तयार होते. एवढं फेटायचं ना, अगदी भरपूर फेटायचे. फेटायला मेन जास्त जोर लावायचा फेटायला. तुम्ही जेवढं फेटसाल तेवढा तुमचा पदार्थ अगदी छान होणार हा. हे बघा किती सुंदर झाले फेटून. पहा, एकदम क्रीमसारखं झालं का नाही. असं चांगलं फेटायचं. आता आपल्याला काय टाकायचं त्याच्यात पाहू शकता तुम्ही. आणि हे फेटून बी एवढं सुंदर झालं आहे. आता मी टाकणार आहे त्यात रवा आणि पुन्हा फेटून घेणार आहे. असं मस्त असं फेटून घ्यायचं आहे पहा. रवा टाकून दिला आपण, ते बी अगदी छान फेटूया पहा. असं मस्त असं फेटायचं एकदम. जेवढं फेटता येईल ना तेवढं तेवढं तुम्ही फेटीत राहा त्याला. एकदम हलकं फुलफुलीत असं झालं पाहिजे बघा. आणि खरंच मैत्रिणी एवढा सुंदर पदार्थ होता, अगदी तुमच्या मुलांना आवडन असा हा पदार्थ होतो. खूप छान, अगदी घरातलीसुद्धा खूप आवडीने खातील, एवढा सुंदर होणार.
आणि हा पदार्थ वाटणार नाही बेकरीतून करून आणला आहे बरं का. असं वाटन घरीच, असं वाटणार नाही हा घरी पदार्थ केला आहे की असं वाटन की बेकरीतूनच करून आणला आहे, एवढा भारी पदार्थ हा होतो. चला आता हे मस्तपैकी मळून घेते पहा मी. आणि अगदी गोळासुद्धा सहज तयार होतो बरं का, पाहू शकता तुम्ही, खूप छान गोळा तयार होतो मैत्रिणींनो. याच्यातच आपल्याला जे गोळा तयार झाला पाहिजे बरं का. ना पाणी लावायचं ना दूध लावायचं, कोणतीच गोष्ट याला लावायची नाही अजिबात. हे बघा किती सुंदर गोळा तयार झाला आहे. इथं मी एक चाळण घेतलेली आहे पहा. आता ह्या चाळणीत आपण ठेवणारे मस्तपैकी अशी नानकेटं करून पहा. मग ही घरी बनवलेली नानकेटं एवढी अप्रतिम होतात, खूप सुंदर होतात, पाहू शकता तुम्ही. आणि खरंच मैत्रिणींनो असं वाटणार नाही की ही घरी बनवलेत, एवढी अप्रतिम होतात. हे बघा आता मी ही कशी ठेवते आणि यांच्यामध्ये किती अंतर ठेवते ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा किती अंतर आहे मोकळं. ह्याला थोडंसं असं सुरीने असे कट मारून घेते बरं का, पहा बरं. आता ह्या चिरा तर तुम्हाला साधारण दिसतात ना, मग नंतर बघा कशा दिसतात. अशा पद्धतीने आपण त्याच्यावर डिझाईन काढून घ्यायची, अगदी सोपी. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण नानकेटावर ह्या चिरा मारून घ्यायच्यात बरं का. आता राहिलेल्या ह्याच्यात मी एका ताटात करते बघा. ह्याच्यावर बी एक स्माइली काढते छान, तीसुद्धा खूप छान दिसते. म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनी आपण ह्याच्यात भरपूर करू शकतो. आता ती स्माइली एवढी काही दिसत नसेल, पण नंतर खरंच खूप छान दिसते. आणि इकडच्या ह्याच्यावर बी वेगळी डिझाईन केलेली आहे. हे बघा याच्यावर बी अगदी मस्त अशी डिझाईन केलेली आहे, अगदी खिडक्या खिडक्यांची डिझाईन झालेली आहे. तीसुद्धा नंतर तुम्ही पाहू शकता कशी होती. चला इथं आता मी एक कढई ठेवली बघा, कढईमध्ये प्लेट घातली पालथी.
साडेसात पावणे आठ, साडेसात.
आणि आता आपल्याला ही झाकणी त्याच्यात ठेवायची बरं का. कढई खूप गरम झालेली आहे. पहा पहा मी कशी ठेवते.
साडे
एका ह्याच्यात दोन्ही करून घेणार आणि वरून ठेवणार आहे चाळण.
आणि आता आपण ठेवून देऊया याच्यावर झाकण ठेवायचे बरं का. झाकण कमीत कमी वीस मिनटं ठेवायचे आपल्याला हे. वीस मिनटात तुमचा हा पदार्थ अगदीच रेडी होणार. आणि खरंच मैत्रिणी खूप छान बघा, पाहू शकता तुम्ही. चला आता मी साईडला काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा काय सुंदर कलर आला आहे, अगदी आपल्याला हवा असाच कलर आलेला आहे, जास्त हे बी नाही झाला. पहा बरं, अगदी भेगासुद्धा कशा दिसतात त्यासुद्धा पहा. आणि नानकेट बी एवढी छान झाल्या, तोंडात टाकल्या टाकल्या आपला पदार्थ अगदीच विरघळतो, एवढे सुंदर झाले आणि सहज निघतात. पाहू शकता हे बघा, पहा खालून बी पहा, अगदी सहज तुटणारी ही नानकेटं झाल्यात, अगदी अप्रतिम. चला आता मी एका झाकणात तुम्हाला बघा दाखवते. मैत्रिणी आवडले तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया, बाय.